असेच लिलावाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
रुपये, एकावन्न, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, पुढे पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, एस मार्का.
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार करा, वीस, पन्नास, एकावन्न, एकावन्न, चौतीसशे करा, एकावन्न,
पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे, एकावन्न, अठराशे, अठरा एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे, पुढे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, एस मार्का.
सोळाशे, एकावन्न, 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 एकोणीसशे, दहा, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, पंचवीसशे,
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेरा दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदा एकावन्न, पुढे पंधराशे, पंधरा दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे सोळाशे रुपये, सोळाशे दहा, वीस ते चाळीस, सोळाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये, डबल एस.
एकावन्न, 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 साठ, एकसष्ट, एकसष्ट, वीस, पन्नास, सतराशे,
सातशे आठशे रुपये, एकावन्न रुपये, नऊशे, नऊ एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकशे अकराशे, अकरा एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे बाराशे, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे तेराशे रुपये, तेराशे रुपये, डबल एस.
एकावन्न, दहा, एकसष्ट, एकसष्ट, तेराशे,
बोला गोटी. पाचशे सहाशे रुपये, एकावन्न रुपये, एकशे रुपये, सातशे, सातशे दहा, वीस तीस चाळीस, सातशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे पन्नास, आठशे साठ, आठशे सत्तर, पुढे नऊशे रुपये, नऊशे रुपये, एस मार्का. बोला पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे, सहाशे एकावन्न, सातशे रुपये, सातशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे, आठशे एकावन्न, एकशे नऊशे, नऊशे दहा, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकवीस एकावन्न, एकशे एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, पुढे बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस तीस चाळीस, बाराशे पन्नास, पुढे तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे वीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, एस के. शंभर दोनशे रुपये, एकावन्न रुपये, एकशे रुपये, एकाहत्तर रुपये, राम. तीनशे रुपये, तीनशे दहा, वीस तीस चाळीस, तीनशे पन्नास, चारशे एकावन्न, पाचशे, पाचशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, गणेश.
दहा, वीस, पन्नास, साठ, सहाशे,
एकोणतीसशे, पुढे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे एकावन्न रुपये, पुढे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, एस मार्का.
तीन हजार, एकतीसशे रुपये,
दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, एकशे चोवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, एस मार्का.
दहा, एकावन्न, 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 चोवीसशे,
एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे सतराशे रुपये, सतराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे अठराशे रुपये, अठराशे रुपये एस मार्का.
एकावन्न, एकसष्ट, वीस, साठ, सतराशे एकावन्न, अठराशे,
एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे तेराशे रुपये, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस मार्का.
एकावन्न, दहा, वीस, पन्नास, तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट, चौदाशे, चौदा एकावन्न, करा पंधराशे,
पाचशे रुपये, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे, सातशे एकावन्न, एकसष्ट, आठशे, आठशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, नऊशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये एस मार्का.
सहाशे एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, एकसष्ट, एक हजार,
एक हजार रुपये खरडा माल, एक हजार अकरा एकावन्न, अकराशे अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पुरे तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, दहा, एकसष्ट,
शंभर, दोनशे, तीनशे, चारशे रुपये, एकावन्न रुपये, पाचशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे दहा, वीस, तीस, चाळीस, आठशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे रुपये एस के.
पाचशे रुपये, एकावन्न, दहा, साठ, वीस, पन्नास करा.